नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण सर्व आनंदी कुशल मंगल असाल अशी मी आशा करतो. नवरात्र एका छान पद्धतीने आणि सुंदर अशा पद्धतीने आपल्यालाही साजरी करत असाल. भगवतीचे खूप सारे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचत असेल. आणि हो, जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ही व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. तर आज नवरात्रीतला सातवा दिवस, पण माळ मात्र षष्टीची. आज षष्टमी तिथी, शुभ षष्टी. आज सहाव्या दिवशी जगदंबा आदिमाया पराशक्ती भगवती सप्तशृंग आई साहेबांची तिरुपती देवस्थान येथे स्थित असलेल्या पद्मावती देवी स्वरूपातली ही पूजा. पद्मासनामध्ये बसलेली देवी पद्मावती जगदंबेचं हे अनोखं रूप आपण सर्व नक्की बघा. आणि हे स्वरूपाचं काय महत्त्व आहे हे मी तुम्हाला व्हिडिओ चालू असताना, भगवतीचं दर्शन घेत असताना सांगतच असतो. आणि आज आपल्याकडे देवी राजराजेश्वरीची पूजा, व्यवसायामध्ये वृद्धी एवं मनोवांछित फल हेतू, ज्यांचे कोणाचे व्यवसाय आहे, जे व्यवसाय करू इच्छितात, ज्यांचे ऑलरेडी व्यवसाय आहेत, काही अडीअडचण येत असतील तर आज आपण सर्वांनी त्याच्यासाठी प्रार्थना करायची आहे. आज भगवतीची विशेष ऊर्जा, विशेष कृपा त्याच्यावरती राहणार आहे. तर चला आता आपण सगळ्यात पहिले आईसाहेबांचं दर्शन घेऊ आणि आजच्या स्वरूपाची माहितीही जाणून घेऊ. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जगदंबा आदिमाया पराशक्ती भगवती सप्तशृंग आई साहेबांची आज श्री पद्मावती अम्मवारू स्वरूपातली ही पूजा. जगदंबा पद्मावती आई साहेब कोण आहेत? पद्मावती आई साहेब, त्यांचं स्वरूप काय आहे, त्या स्वरूपाबद्दल आपण आज थोडी माहिती घेऊया. देवी पद्मावती ही श्री लक्ष्मी महालक्ष्मींचा अवतार मानली जाते, ज्यांचे दुसरे नाव अलमेलमंगा असेही आहे. तेलुगूमध्ये अलमेलू म्हणजे कमळावर बसलेली आणि मंगा म्हणजे देवी. कमळावर बसलेल्या देवीला अलमेलमंगा म्हणजे देवी पद्मावती म्हणतात. या देवीला तिरुचनोळ मल्लपुरम येथे विशेषतः पूजन केले जाते. हे स्थळ तिरुपतीच्या जवळच आहे. तिरुचूर म्हणून असं गाव आहे ते. श्री व्यंकटेश्वर बालाजी तिरुपतींचा विष्णू अवतार यांच्या पत्नीस म्हणून देवी पद्मावतीची ओळख आहे.
पद्मावतीचा जन्म कमळावरून झाला असे मानले जाते, म्हणून तिला पद्मावती असं नाव मिळाले. विष्णूंच्या भगवान श्री व्यंकटेश्वरांच्या विवाहकथेत देवी पद्मावतीचे महत्त्व फार मोठे आहे. तिरुमलामध्ये श्रीनिवास व्यंकटेश्वर व तिरुचनोळमध्ये देवी पद्मावती असे दोन पवित्र केंद्र आहे. जेव्हा श्रीनिवास व्यंकटाद्रीवर अवतरले तेव्हा देवी पद्मावतीचा विवाह यांच्यासोबत झाला. तिरुचनोळ येथील पद्मावती मंदिर तिरुपतीपासून फक्त पाच किलोमीटर आहे. भक्तांनी श्री व्यंकटेश्वराची पूजा करण्याआधी देवी पद्मावतीचे दर्शन घ्यावे ही परंपरा आहे. जसं आपण नेहमी म्हणतो की सीताराम राधाकृष्ण, तसंच इथेही ही परंपरा बघितली जाते. पद्मावती देवीला कमळ, सोनेरी आभूषण, पिवळ्या रंगाची वस्त्रे प्रिय आहेत. मंदिरात विशेषतः कार्तिक मासात पद्मावती आईसाहेबांचा ब्रह्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. याचं काय महत्त्व? तर देवी पद्मावती भक्तांना धन, सौभाग्य, शांती, कुटुंब सुख प्रदान करते. ती अन्नपूर्णा, लक्ष्मी आणि भूदेवी यांचे संमिश्र रूप आहे असे काही पुराणांमध्ये सांगितले जाते. देवी पद्मावती यांना रत्नांनी भरलेले सुंदर असे रत्नजडित अलंकार सुद्धा तिथे घातले जाते. जर तुम्ही आईसाहेबांचं स्वरूप बघितलं तर आईसाहेबांच्या स्वरूपामध्ये त्यांच्या मुकुटाची जी पद्धत आहे ही पद्धत थोडी वेगळी आहे. जगदंबा आदिमाया पराशक्ती भगवती सप्तशृंगी आईसाहेबांचा आज हा पद्मावती स्वरूपाचा अवतार आपण सर्वांना कृपा आशीर्वादित करेल. तसा आजचा हा अवतार विशेषच. आज षष्टीला जगदंबेचं हे दर्शन व्हावं हे माझ्याही मनी ध्यानी नव्हतं, पण भगवतीचा ही अलंकार सेवा करायला भेटली. त्या सेवेचं महत् भाग्य आहे की भगवतीची कृपा प्राप्त होते आहे आणि आदिशक्तीचं दर्शन झालं. जय अंबे, जय श्री महाकाल. या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रामृतां, या वीणावरदंडमंडितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिमीर देवै सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यापहा निशेषजाड्यापहा.
जगदंबा आदिमाया पराशक्ती भगवती सप्तशृंगी आईसाहेबांचं आज पद्मावती स्वरूपातली ही पूजा आपण सर्वांना नक्की आवडली असेल अशी मी आशा करतो. जगज्जननी आदिशक्ती भगवती तिच्या एका नवीन स्वरूपामध्ये आपल्या सर्वांना कृपा आशीर्वादित करत आहे. आदिशक्तीची ही कृपा आपल्या संपूर्ण कुटुंबावर, आपल्या मित्रवर्गावर, आपल्या आप्तस्वकीयांवरती राहो हीच भगवतीच्या चरणी प्रार्थना. आपल्याला उत्तम आरोग्य, उत्तम यश, आपलं प्रत्येक काम मार्गी लागावं ही भगवतीच्या चरणी प्रार्थना. आणि हो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून माझी ही उमेद अजून वाढेल की मी नवीन नवीन व्हिडिओ अशाच बनवत राहाव्या. तर आजची ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली मला सांगायला नक्की विसरू नका, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ टाकेल ही व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.